नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूरच्या राजकारणाला हादरा, माजी महापौर महेश कोठे यांचं निधन. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांच्या निधनानं संपूर्ण सोलापूर शहरात शोककळा पसरली आहे. त्यांचं निधन केवळ त्यांच्या समर्थकांसाठीच नाही, तर राजकीय क्षेत्रासाठीही एक मोठा धक्का मानला जातोय. कोठे हे सोलापूरच्या राजकारणातील अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांच्या जाण्यानं सोलापूरच्या राजकीय आणि सामाजिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोठे हे प्रयागराज इथं कुंभमेळ्यासाठी गेले होते. या ठिकाणी ते शाही स्नानासाठी गंगेच्या पवित्र जलात उतरले. स्नान केल्यानंतर थंडीमुळे त्यांना रक्त गोठण्याची समस्या निर्माण झाली. त्या क्षणी त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न झाला, पण त्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून कोठे यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. यात त्यांना अपयश आलं होतं. आतापर्यंत त्यांनी 3 वेळा विधानसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचे आमदार होण्याचं स्वप्न अपुरं राहिले. काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी महापालिकेचे महापौर, सभागृह नेते, विरोधी पक्षनेते अशी पदं भूषवली. महापालिकेत त्यांचा मोठा दबदबा होता. महेश कोठे केवळ राजकीय नेते नव्हते, तर ते समाजसेवक म्हणूनही ओळखले जात. त्यांना लोकांच्या समस्या जाणून घेण्याची आणि त्या सोडवण्यासाठी झटण्याची तळमळ होती. सोलापुरातील अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. त्यांनी युवकांसाठी रोजगार संधी निर्माण करण्यासाठी तसेच शिक्षणाच्या क्षेत्रात योगदान दिले. कोठे यांचे पार्थिव विशेष विमानानं सोलापुरात आणलं जाणार आहे. मुरारजी पेठ येथील राधाश्री निवासस्थानी त्यांचे पार्थिव दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, मुलगा नगरसेवक प्रथमेश कोठे आहे.